आणि बघा फुल जंगल जंगल. आणि आता खाली उतरून किनाऱ्यावरती जातोय, बघूया दीपकला काय मिळालं आहे काय. दीपक टाकतोय, सगळे दगड आलेत बघा. समुद्रावरची मच्छीमारी. दीपकचा एक व्हिडिओ सुरुवातीला केलेला मी, जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केला त्यावेळी तो एवढा व्हायरल गेला. आता टाकला बघा दीपकने मस्तपैकी जाळा. काय म्हणता, नशीब साथ देईल का आणि दीपकला मासे मिळतील का? एक फडफडणारा मस्त मासा मिळाला पाहिजे. नाही नाही, आता एवढा दीपक नाही गेलं असतं. नाही, काय नाही मिळालं, काय नाही, असं काय नाही मिळत आहे. तिकडे डगरे पण आहेत. हा नाही नाही, गोटलो नाही, गोटलो सोमवारी येतलो, गणपती घेऊन गेलो आता. काय याच्यात काय हा की नाही? काय दाखव जरा काय मिळालं ता. सो बघूया दीपकला काहीतरी पेडवा मिळाला एक म्हणतोय मगाशी. पिशवी हे जॅकेट ठेवलं ना म्हणून ते एवढं वाटतं माका बरं. अच्छा छोटे छोटे मासे आहेत सगळे बघा. हे नुसतं काय होतं, मोठा एक मासा मिळाला पाहिजे तर मजा येईल. आणि पाणी एकदम थंडगार आहे बापरे. आणि तिकडे पण बघा मस्तपैकी गरवत आहेत सगळे लांब लांब. बघा ना आता या हाईटवरून तुम्हाला कळलं असेल समुद्राच्या लाटा कशा खवळलेल्या आहेत एकदम. आणि फुटतात, थंडगार पाणी आणि त्यात पाऊस, कधी पण येईल पाऊस. आणि इकडे कसबादेवी मंदिर आणि दीपक. सो दीपकला तर काही मिळालं नाही ते. सो दीपक आणि दीपकचा पोरगा चालला आता. आता तिकडे डगरे आहेत, डगरे. आणि डगरे असतात एम टी डी सीला आपल्या सिक्युरिटीमध्ये, तर ते तिकडे करतायत. थोडं अनसेफ आहे तिकडे जाणं. तिकडे लाटा बघा कसल्या खतरनाक फुटतात. पण असं दगडा दगडाच्या बाजूने जाऊया.
तो बघा तो कसा जातोय बघा असा धावत धावत धावत, आणि टाकलं त्याने जाळं. तर आता जरा आपल्याला पायाखाली बघून चालावं लागेल आणि जरा शेवाळ झालेलं आहे, त्याच्यामुळे जाणं जरा रिस्की आहे. मी काय जास्त पुढे जाणार नाही, कारण बाबा याच्यामध्ये कधीही पाय घसरून पडायचा शक्यता असते. आणि नाही काय नाही काय नाही काय नाही अशा तसं काय नाही. काय रे तू नाही गेलास तो बापसा बरोबर? बापसान जाळा चेंज केल्या आता, ल नवीन जाळं आणलं दीपकने लक चेंज करण्यासाठी. बघूया त्याला आता काय मिळतं काय. पण इथून बघा ना का भारी वाटतो ना समुद्र. इथे आलो की आपला मित्र योगेंद्र साटमचीच आठवण येते. तो इथे जाऊन आतमध्ये जाऊन जाऊन ती कळचं काढायचा याला अंडरग्राऊंड. बाप रे बाप, किती ती त्याच्यात हे होती हिंमत आणि किडे पण याला. त्या दगडाच्या आतमध्ये जायचा आणि कळचं काढायचा, विचार करा. पण या सीझनला नाही, पावसाळ्यामध्ये नाही, तो मोस्टली यायला तेव्हा I think मे महिन्या वगैरे यायला तेव्हा पाणी त्याचं लाटा तर असतातच ना बघा, त्यामुळे भीती तर मी तर जाऊ शकत नाही बाबा तिकडे असं खाली उतरण्याचं वगैरे. अरे ती लाट बघा ना कशी येते बघा तिथे, आणि काळे काळे ढग बघा वरती कसं खवळलं बघा, नुसता पाणी गचळत आहे गचळत आहे. तो बघा दीपक आता जरा खोल पाण्यात गेला आणि त्याने तिकडे जाळ टाकलाय खाली उतरून. बघा आता वडतोय, वाटत नाही काय नाही मिळत त्याला आज. हा बघा ते धोंडो टाकता. कितवीत गेलास तू आता? आठवी. शाळेत जातास ना? शाळा बदललेली ना तुझी आता? कुठच्या शाळेत चाललास आता? हा हा का रे शाळा का चेंज केली तुझी? हा कार्टून आहे एकदम बरं. पप्पा बोलवत जात नाहीये, भरपूर मस्ती करतो हा. अभ्यास करायला नको. दीपकच्या मुली आहेत त्या अभ्यास करतात, त्याला अभ्यास करायला नको. पप्पा शिस्त लावायचा प्रयत्न करतायत पण ऍक्च्युली शाळेत असताना हे सगळं खूप असायचं ना यार, अभ्यासू मुलं, मस्तीखोर मुलं. आणि नंतर मग आत्ता शाळा सोडून एवढी वर्ष झाल्यानंतर मग आता जाणवायला लागतं की जरुरी नाही यार तुम्ही शाळेमध्ये पहिल्या पाचात दहामध्ये नसाल तरी काय फरक नाही पडत. ऍक्च्युली आयुष्य खूप मोठं आहे, ऑपॉर्च्युनिटीज खूप मोठ्या आहेत आणि आयुष्यामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी ना बऱ्याच क्वालिटीज वेगवेगळ्या लागतात. ओके, आणि मी आज बघतो म्हणजे आमचा दहावीचा जर समजा साठ लोकांचा पट होता, साठ मुलांचा, तर त्याच्यामध्ये असे बरीचशी मुलं होती ज्यांचा नंबर पहिल्या दहामध्ये कधीच नाही आला किंवा पहिल्या पाचात पण नाही आला. ओके, पण असे मुलांनी पण आयुष्यामध्ये बऱ्यापैकी सक्सेस कमवलं आहे. ओके, सो Not necessary की तुम्ही शाळेमध्येच अभ्यासू आहात तर तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल होणार. ऑफकोर्स आपण ज्या प्रकारच्या सोसायटीमध्ये राहतो आणि एवढी कॉम्पिटिशन आहे, दीडशे कोटी माणसं आहोत आपण, तर त्याच्यामुळे तो एक गॅरंटेड रोड आहे की बाबा हां, जर बाबा अभ्यास केलात ओके आणि चांगलं एज्युकेशन घेतलात तर शक्यता आहे की तुम्ही सक्सेसफुल व्हाल. पण असं जरुरी नाही आहे. आता हा मस्ती करतो भरपूर, पण you never know, in फ्युचरमध्ये आणि काहीतरी बिझनेस वगैरे स्टार्ट केला तर आपण सक्सेसफुल होऊ शकतो. काय म्हणता? आणि बघा एकदम जोरात पाऊस आला, खतरनाक दिसतंय का तुम्हाला? मोठा पाऊस आहे मोठा, कारण ढग पण मोठे आहेत. तर सगळी पळापळ झालेली आहे. बघा ना, का काळे काळे ढग आहेत बघा. धुवाधार पाऊस पडणार आहे आज. तर उद्या जरा शूटिंग आहे आपलं. सो आज पाऊस काय तो पडून जाईल, उद्या मला शूट करायला वेळ मिळेल. सो चांगला जोरातच पाऊस सुरू झाला, तुम्ही बघू शकता. धो धो एकदम सगळे भिजले. चला बघा, दोन पर्यटक पण आलेले, पण ते पण भिजले. तर आता चला आपण पण पळूया. ओके, डायरेक्ट गाडीत जाऊया. चला लवकर वरती वरती. हे बघा गजबादेवीचा हा रस्ता, चला पटापट जाऊया. सगळं जंगल जंगल झालंय हे बघा ना. वाट काढत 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 वरती गेलं पाहिजे. गावाला आलं ना की चालणं आणि धावणं या दोन्ही गोष्टी ऑटोमॅटिकली होतात. पाऊस पडल्यावरती आता कसं वेगळंच वातावरण झालं बघा. हा <laughs> भारीच ना असा हा पावसाळ्यातला समुद्र. आ किती जोरात आला बघा पाऊस एकदम, पूर्ण भिजायलाच झाला. एवढी हवा लारते नाही की अरे बापरे, उभंच राहू शकत नाही. चला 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 चला, पळतो बाबा, छत्री पण नाही आणली आहे. सो चांगलाच भिजलो, तुम्ही बघू शकता. ओके, काय पाऊस आला अचानक. सो मला माहिती आहे पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडतोय आणि जास्त फिरू नका, कधी कधी नशीब असतं असं पण म्हणू शकतो. कामानिमित्त आलो गावाला, पण अशा माहोलमध्ये आलो ना. आणि मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की माझा सगळ्यात फेवरेट ऋतू कोकणातला तो आहे पाऊस. ओके, मला तर पाऊस खूप आवडतो आणि स्पेशली मान्सून सीझन. कारण दम लागला, चढून आलो ते पटापट पटापट. हा पण यार काय माहोल झाला आहे, काय म्हणता. अशा वेळी ॲक्च्युली ना कोकणामध्ये फिरायला आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, मला माहिती आहे तुम्ही जॉब करता, मुलांना सुट्टी नाही आहे आणि अशा वेळी फिरणं जरा योग्य पण नाही, भीती पण वाटते आपल्याला की अरे यार पाऊस पडलो कुठे अडकून पडू वगैरे. पण तसं तर ना मुंबई गोवा हायवे ना खूप बेटर होत चालला आहे. हां, चिपळूणला आता एक पाणी भरण्याची शक्यता असतेच नेहमी, कारण ते जरा सखल आहे. पण अदरवाईज तुम्ही जर तिथून पास झालात तर पुढे तसं काही नाही आहे. ओके, आणि रस्ता मला असं वाटतं जर दोन वर्षात हातात येईल आणि त्यानंतर मग पावसाळी पर्यटन मला असं वाटतं ना बेस्ट होईल कोकणामध्ये, कारण वॉटरफॉल आहेत, असं समुद्र आणि मस्तपैकी यायचं, चिल रिलॅक्स, भारी एकदम मस्त भारी वातावरण. तर चला आता घरी निघूया, चला. आणि आता आलोय ते कुणालच्या घरी, ओके, टिफिन घ्यायला. आणि कुणालची एवढी कामं असतात ना, हे बघा दुनियाभरचा पसारा गोळा करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये ती चक्की आहे, इलेक्ट्रिशियनचं सामान आहे, काय ना काहीतरी रिपेअर तो करतच असतो. ओके, बघा आता इथे काहीतरी बनवतोय, त्याच्यासाठी सामान आणून ठेवलं आहे. आणि समोरच बघा ना, जुनी जुनी ना अशी रतांब्यांची झाडं आहेत. ओके, त्याच्यामध्ये मोठे मोठे साग पण आहेत, माड पण आहेत. हा साग बघा केवढा मोठा आहे असा एकदम. आणि हे सगळं जंगल. तर बाकीच्या वेळी तर काय इथूनच आपण चालत वगैरे येतो, पण आता जाणं जरा मुश्किल आहे. ओके, रस्ता जरा जंगल जंगलमय झाला आणि चांगलाच पाऊस पडायला लागला बघा. ओके, सो भारीच वातावरण झालं. आणि जसं तुम्हाला म्हटलं, आज मस्तपैकी चिकन आहे, चिकन पावसाळी वातावरण आणि मस्तपैकी असं आपलं हे चिकन चिकन रस्सा आहे. आणि बघा इकडे सुक्याचं केलं आहे मस्तपैकी, कांदा आहे. ओके, जेवण चालू आहे. काय काय बनवते वहिनी?
रसा चिकन आणि सुक.
रस्सा चिकन आणि सुकं पण बनवते. ओके, चपाती, ओके, मस्तपैकी भात.
चपाती, भात.
हे बघा. सो बाहेर बघा पाऊस का थांबण्याचं नाव नाही घेत आहे, चांगलाच पाऊस पडतोय. हे बघा. आणि घरी आलोय आणि इतक्यात माझा टिफिन पण आलाय. सो कुणाची वाईफ मस्तपैकी चिकन सुक्का बनवलं आहे इकडे, आणि याच्यामध्ये मस्तपैकी चिकन ग्रेव्ही, चपाती आणि भात पण आहे. आधी जरा चिकन सुक्का, थोडा कांदा बरोबर, आणि असा माहोल. <laughs> कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. थोडं तर जरा आता रिलॅक्स करूया. आणि बऱ्याच वेळा मी असंच आहे चिकन खात खात असंच बसतो बाहेरच, भारीच वाटतं बघा ना. असा पाऊस पडतोय, शांतपणे गाणी ऐकायची आणि मस्तपैकी असं चिकन खायचं. आता गाणं ऐकतोय, तेरे बिन जीना नहीं है मेरी जाने वफा. कोणी कोणी सॉन्ग ऐकलंय मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ना या झाडांच्या हिरवाईमध्ये लपलेला पक्षी दिसतोय का? असे एवढे पक्षी दिसत असतात ना, तुम्ही जर नुसतं इकडे सकाळी येऊन बसलात ना तरी तुम्हाला भरपूर पक्षी दिसतील, किंवा वरतून पण. आणि आज काय पाऊस पिच्छाच सोडत नाहीये, सकाळ म्हणजे रात्रीपासून पडतोय आणि एवढा पडतोय ना, बाप रे बाप. लाईट पण गेली आहे रात्रीपासून, इंटरनेट पण डाऊन आहे आणि आज माझं शूट पण आहे. ओके, तर आता मी चाललो आहे कणकवलीला आणि तिकडून मालवणला. गाडी पूर्ण पॅक झाली आहे. मालवणचं सामान होतं सगळं मी मुंबईवरून आणलेलं, तर ते आपल्याला आता घेऊन जायचं आहे. आणि पाऊस पडतोच आहे. आचरा कणकवली रस्ता पण थोडा स्टॉप झाला आहे. ओके, सो तिकडून जाताना येणार. तर आता मला नांदगाव मार्गे कणकवलीला पोचायचं आहे. तर आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.